ये सारे कॉटन है फैब्रिक्स, सब 150 का रेट।
हा. बटन्स आहे, काहीला अशी लेस दिली आहे. ओपन केला की आपल्याला एक आयडिया येते. प्रत्येकाला पॉकेट्स पण आहे ना.
तैयार रेडीमेड है बाटिक सब।
300 रुपयाला.
300 रुपये ला। ये देखिए ये कलर सब।
हा, कलर्स खूप छान आहे आणि डिझाईन वेगवेगळी आणि साईज एकदम फ्री आहे. बॅक साईडने पहा.
400 रुपये का आएगा वर्क वाला, वो भी।
चेन जी आहे ना कधी शॉर्ट असते, तर जर आपण लॉंग लॉंग मध्ये अशी घेतली ना तर बेटर आहे. तर ते कस्टमाइज आपल्याला करून देतात. जर जम्बो साईज मध्ये आपण पाहतोय तर 210 रुपये.
210 रुपया पूर्ण कट। रत्नागिरी है, खेर है, चिपलून है, सावंतवाड़ी है, गोवा है, सब जगह पूरा माल जा रहा है हम लोगों को।
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे दादर हिंदमाता येथे. दादर हिंदमातामध्ये एक असं शॉप आहे जिथे आपल्याला होलसेलमध्ये मॅक्सी मिळतील. मॅक्सी म्हणजेच आपले Gown झाले, तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर इथे जी स्टार्टिंग रेंज आहे फक्त 150 पासून होते, 150 ते 500च्या रेंजमध्ये. मग इथे फॅब्रिक काय आहे, कशी डिझाईन असेल आणि साईज काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर तुम्हाला एक्झॅक्टली यायचंय कुठे, मी आहे दादर ईस्ट मध्ये. तुम्ही माझ्या मागे पाहणार पूर्ण दादर हिंदमाता मार्केट आहे, तिकडनं सरळ तुम्हाला यायचंय. इथे तुम्ही बोर्ड बघताय शिवनेरी बिल्डिंग, कोणालाही विचारा शिवनेरी बिल्डिंग कुठे, एक्झॅक्टली समोर आहे ना. हे असं तुम्हाला गोल्डन मोहर मिल्स याच्या अगदी अपोजिटला आहे शिवनेरी बिल्डिंग. या बिल्डिंग मध्ये आपण चाललोय. बाहेर आल्यावर तुम्हाला इथे ना शॉपचं नावही दिसेल, अनेरी मॅचिंग म्हणून. 150 पासून स्टार्टिंग आहे. इकडे आल्यावर तुम्हाला सरळ यायचंय. सरळ आला तर तुम्हाला इथे एरोही दाखवलाय की कसं यायचंय. इकडनं आपल्याला जायचंय लेफ्ट साइडने. लेफ्ट साइडला आल्यावर बाहेरच तुम्ही पाहणार बरेचसे इथे मॅक्सी डिस्प्लेला लावलेत वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, तेच आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप नका करू, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचं कारणही असं आहे कारण आपण घरी बसून छोटासा जरी बिझनेस करतोय तर ह्यांच्याकडनं तुम्ही मॅक्सी घेऊन सेल करू शकता. कारण यांची स्टार्टिंग रेंज फक्त 150 पासून आहे ते 500च्या रेंजमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आता अनेरी शॉप मध्ये आपल्याबरोबर केतन दादा आहे. केतन दादा, तुमच्याकडे ना आतापर्यंत मी पाहिलं होलसेल साठी बरेच कस्टमर येतात. 150 पासून तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे.
स्टार्टिंग है।
हा, तर तुमच्याकडे कसं काही फॅब्रिक पण आहे, जसं मी ह्याच्यासाठी सांगते कारण मी ह्यांच्याकडनं परचेस करते, त्याच्यामुळे मी तुम्हाला डेफिनेटली सांगू शकते की ह्यांचा होलसेल रेट 150 पासून स्टार्ट होतो. तो आता आपण पाहूया. दादा आपण पाहूया.
ये देखिए ये सारे कॉटन है फैब्रिक्स, सब 150 का रेट का है।
हा, 150. आणि हे फॅब्रिक जे आहे एक्झॅक्टली काय फॅब्रिक आहे?
हाँ, कॉटन प्योर है। ये देखो
150 मध्ये. आणि size free size.
size 3XL, 3XL size है एकदम, कॉटन है प्योर।
ओके, आणि याच्यात आपण कलरही पाहतोय, बरेचसे कलर्स आहेत.
हाँ, कलर डिजाइन है सब अलग अलग मिलेगा. ये देखो, ये सब 150.
हा, हे वेगवेगळ्या पॅटर्न, म्हणजे थोडी डिझाईन वेगळी आहे. काहींना बटन्स आहे, काहींना अशी लेस दिली आहे त्यांनी छोटी छोटी.
दोन बटन, तीन बटन, लेस वाले सब मिलेगा इसमें 150.
हा व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे, ज्यांना घरी बसून जर गाऊनचा बिझनेस करायचा आहे तर ह्या अंकलकडे 150 मध्ये मिळतात, कारण यांचा बऱ्याच वर्षापासून इथे शॉप आहे. तरी अंकल किती वर्ष झाले आपल्या या शॉपला?
हाँ, 30 साल ऊपर हो गया इधर हमको, ऊपर जा.
30 वर्ष झाले ना. आणि हे शॉप दादर हिंदमातामध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इझिली मिळून जाईल. इथे कसं यायचं हे व्हिडिओच्या सुरुवातीलाही मी सांगितलंय. अजून आपण कलेक्शन पाहूया मॅक्सियन मध्ये.
ये 150 का है, दूसरा है 200 का है, 200 रुपये का है.
200 रुपये. आणि प्रत्येकाची तुम्ही पाहणार तर डिझाईन कलर्स वेगळे.
ये देखिए, ये सारे आएंगे कलर डिजाइन,
इथे मी दाखवते, कारण एक ओपन केला की आपल्याला एक आयडिया येते. प्रत्येकाला पॉकेट्स पण आहे ना.
सब में पॉकेट आएगा. ये देखिए, पैटर्न अलग आएगा, पॉकेट भी आएगा सब में. प्योर कॉटन है, 100%
100% कॉटन. ओके. म्हणजे एजेड लोकांसाठी पण आहे आणि सगळ्यांसाठी.
मिलेगा, सबको मिलेगा. एजेड के लिए चाहिए बटन वाला तो भी मिल जाएगा.
हा, कारण मोस्टली कसं आपले जे घरी असतात वयस्कर लोक, त्यांना बटनवाले कम्फर्टेबल होऊन जातात या पॅटर्न मध्ये.
दो बटन है, तीन बटन है.
मग तुम्ही पाहताय डिझाईन पण खूप छान येते, खरंच खूप सुंदर आहे ते गाऊन.
दोन बटन पाहिजे, असा तीन बटन पाहिजे तो भी भेटेल. दुसरा वर्क वाले पाहिजे, हे बघा 250ला येणार.
हे 250 ला. ओके, छान, खूप सुंदर डिझाईन पण आहे, म्हणजे पॅटर्न वाईज आपण घेऊ शकतो.
सगळे अलग अलग डिजाइन आएगा. दूसरा 250 में आपको ये आइटम आएगा अजरक बाटिक. ये देखो,
अजरक बाटिक मध्ये.
ये देखो पीस आपको ओपन करके बताता है.
पण काका मला काय बोलायचं आहे, ज्यावेळी आपण हा मॅक्सी घेतो, घरी गेल्यानंतर एकदा मिठाच्या पाण्यात ठेवला
मिठाची पाणी ठेवा बस, दुसरं काही नाही.
बस, वॉश करून जाणार.
वॉश करून टाका, केमिकल असेल जाणार, कलर नाही जाणार, बिलकुल कलर नाही जाणार.
हा, मला तेच विचारायचं आहे, कारण शिलाई मारायला द्यायच्या आधी आहे ना, मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, हा मॅक्सी आहे ना मिठाच्या पाण्यात ठेवू शकतो आपण 1-2 तास भिजत, नंतर व्यवस्थित तो सुकला ना मग शिलाई मारा, जेणेकरून आहे ना त्याची शिलाई टिकते आणि कपडा आहे ना तो पण भरतो.
कलरची ह्याची गॅरंटी आहे. आता बघा, हे नवरात्री होती ते हे सगळे असे प्रिंट सगळे चाललेली आहे. बघा हे नवरात्री प्रिंट, हे बघा,
हा, बांधणीमध्ये. वा, छान आहे.
हे पूर्ण नवरात्री दांडिया खेलते हुए सब ऐसा प्रिंट है, सब बनाए थे, बहुत अच्छा चला इसमें, रिस्पॉन्स मिला है.
छान आहे. ह्याच्यामध्ये ना नेकलाही त्याची छान आहे, तुम्ही पॅटर्न दिलाय नेकला, इथे आपण पाहू शकतो नेकचं.
सब में कलर आएगा.
हे कलर्स आहेत ना, आणि ह्याच्यामध्ये हे कलर्स आहे आणि अशी थोडी गळ्याला त्यांनी पॅटर्न वेगवेगळे पण दिलेले आहेत
दुसऱ्या यांचे मग कलर्स आहे. दुसरं हे येणार 250च्या बाटिक मध्ये. बघा, हे सगळे कलर येणार बाटिकच्या.
बाटिक मध्ये. हो.
प्युअर बाटिक आहे.
प्योर बाटिक है सब.
ऍक्च्युली मला दाखवायला आवडेल. इथे आपण पाहतोय बाटिकचा काकाने हे ना फॅब्रिक आहे, असं फॅब्रिक त्यांच्याकडे अवेलेबल असतं आणि बराचसा दिवाळीसाठी आता तुमच्याकडे हा सगळं मटेरियल आलंय ना.
हे कापड आहे, हे बघा. ये सगळे जो भी है वो मटेरियल है, ये सब तैयार रेडीमेड है बाटिक सब.
हा. हे थोडं आहे ना आतमध्ये आहे ना शॉप आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्टली कसं यायचं हे मी तुम्हाला दाखवलंय व्हिडिओच्या सुरुवातीला. थोडं पुढे यायचंय तेही तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओद्वारे.
दूसरा ये बघा, 300 का आएगा,
हा, 300 रुपयाला.
300 रुपये ला सब वर्क.
खूप छान आहे ते पण.
हे बघा बाटिक मध्ये वर्क,
काका हा ओपन करा आपल्याला येल्लो मध्ये. वा, छान आहे हा, खरंच खूप छान आहे बाटिक मध्ये.
इसमें कलर मिलेगा अच्छे, लाइट डार्क 12 कलर आ जाएगा इसमें चाहिए तो.
छान आहे. आणि हा बघा, हा एक कलर आहे ग्रे आणि ब्ल्यू मध्ये, हा एक आहे पिंक मध्ये, रेड मध्ये, असे बरेचसे कलर्स आहेत.
ये देखिए ये कलर सब
हा कलर्स खूप छान आहे आणि डिझाईन वेगवेगळी आहे.
डिजाइन मिलेगा आपको अलग अलग सब.
मला हा एक तुम्हाला दाखवायला आवडेल, थोडं मी ओपन मध्ये दाखवते. अंकलच्या इथे बराच माल पडलाय दिवाळीसाठी, एकदम बेस्ट आहे. पहा, याला पॉकेट पण आहे इथे आणि साईज एकदम फ्री आहे. बॅक साईडने पहा असं आहे, फुल साईज आहे.
हे मटेरियल है अल्फाइन, ये अल्फाइन मध्ये है प्योर
पण अंकल या अल्फाईन मटेरियल मध्ये गरम होतं का आपल्याला?
ना, बिल्कुल है ओनर ठंडा है एकदम.
शुअर.
400 रुपये का आएगा वर्क वाला, वो भी एम्ब्रॉयडरी वर्क 400 रुपये में मिल जाएगा आपको.
ऍक्च्युली हे पावसाळ्यात वगैरे सुकायला बेटर आहे, इमिजिएटली सुकून जातात असा आहे हा कपडा अल्फाईन मध्ये.
बहुत बहुत अच्छा चीज है.
हा अंकल याच्यात थोडा आपल्याला कलर दाखवा ना अल्फाईन मध्ये, म्हणजे एक आयडिया येईल आपल्याला. बरेचसे आहेत.
ये बघा कलर डिजाइन,
वा छान आहे हे. आणि हे जे वरती वर्क केलंय आणि आपल्याला लागणार वगैरे असं गळ्याला काही नाही.
कुछ नहीं, कुछ भी नहीं होगा ये, बहुत अच्छा चीज है. ये देखो वर्क में 400 रुपये में ले रहा हूँ, आपको किधर भी नहीं मिलेगा 400 रुपये में वर्क में.
बरोबर.
ये देखो ये सब लगा हुआ है.
हा इथे लावले त्यांनी, छान आहे ते पण.
दूसरी गाउन चाहिए मदर्स गाउन तो भी भेटल.
हा
हे बघा दोघे साइड चेन.
अच्छा, फिडिंगचे पण आहे आपल्याकडे ना.
हे बघा दाखव.
हा दोन्ही साईडला चेन आहे, इथे आपण पाहतोय फिडिंग Gown. अंकल याच्यापेक्षा थोडी मोठी अशी चेन असलेली आपल्याला जर कस्टमाइज करून पाहिजे नसेल तर बनवून मिळेल ना?
हा बनवून देते, बनवून भेटल. हा डेली स्टॉक असते.
हा मी कशासाठी सांगते, समटाईम कसं असतं हे जी चेन असतात ना थोडं फॅट असलो आपण तर नाही होत मोस्टली, त्यासाठी कस्टमाइज करून पण मिळेल आपल्याला,
ये रेगुलर साइज है, इसमें आपको XXL size चाहिए तो भी भेटल.
XXL मिळेल. हे फिडिंगचे आहे, पुन्हा मी दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये, हे बघा हे पण बेस्ट आहे, फ्री साईज आहे. फक्त मला एक जे क्वेरी आहे ती मी तुम्हाला सांगितली, ही चेन जी आहे ना कधी शॉर्ट असते, तर जर आपण लॉंग मध्ये अशी घेतली ना तर बेटर आहे, तर ते कस्टमाइज आपल्याला करून देतात. आता आपण हे जे पाहिले ना, हे आपण फ्री साईज वाले पाहिले आणि जम्बो साईजचे पण अवेलेबल आहे.
हाँ, अवेलेबल है. हाँ, ये देखिए, एकदम फुल साइज है.
अच्छा, तेही आम्हाला दाखवा.
ये 30 का चेस्ट मिलेगा, 44 का सीट का भाग के लिए चाहिए आपको 44 आएगा ये.
हा. अच्छा, 44 आहे.
एकदम डबल एक्सेल फुल साइज है, 3 XL 4 XL जो बोलता है वो साइज है ये.
फुल size. हा, 3XL 4XL चे साईजचे हे आपण पाहू शकतो.
और सब प्योर कॉटन आएगा.
प्युअर कॉटन ना?
ये देखिए, सब प्योर कॉटन आएगा सब.
प्युअर कॉटन आहे आणि याच्यात आपल्याला कलर्स मिळतील.
इसमें वर्क में चाहिए तो वर्क में भी अवेलेबल है. ये देखिए.
ओ, थोडं वेगळं काहीतरी. एक
अभी क्या दीपावली है तो वर्क वाला पीस चाहिए जिसको, तो वर्क वाला पीस भी अवेलेबल है.
हे वर्क वाले आहेत. ह्याच्या आधी आपण पाहिले ना, ते इथे थोडीस बटन्स होते, पण हे बेस्ट आहेत म्हणजे वर्क वाले, म्हणजे धुताना आहे ना बटन तुटण्याचा आपला प्रॉब्लेम होत नाही. मोस्ट टाइम त्याही गोष्टी आपण पाहतो. हे परफेक्ट आहे आणि हे वर्कचं काही धागा निघणार नाही, काहीच नाही.
काहीच नाही होणार, फुल गॅरंटीची माल आहे.
ओके, वाव, हा पण खूप छान आहे.
हे बघा,
ती डिझाईन आणि ही डिझाईन दोन्ही वेगवेगळी आहे. हा पण मला खूप छान वाटला, जर जम्बो साईज मध्ये आपण पाहतोय तर. तुम्ही इथे डिझाईनही पाहताय वेगवेगळी.
दुसरं कापड पाहिजे कुणाला, घरी बनवायचं आहे तो बी कापड बी भेटेल. बघा, हे सगळे 3 मीटर पीस येणार सगळेच्या, एकदम चांगली क्वालिटी है.
अच्छा, तुम्ही
200 रुपये का पीस आएगा, 3 मीटर पूर्ण 3 मीटर, 200 रुपयेला 3 मीटर,
200 रुपयाला 3 मीटर, 200 रुपयाला 3 मीटर.
3 मीटर. हे बघा, कुर्ती बनवा, टॉप कुर्ती सगळे बनणार.
याच्यात आपण कुर्तीज असे काही असेल तर छान होईल. हा, थ्री फोल्ड मध्ये आपण असं बनवू शकतो छान असं. आता मी काकांना ना स्पेशली फॅब्रिक ही दाखवायला सांगितलंय, कारण एक आयडिया येते आपल्याला बाटिक मध्ये.
दुसरे ये बाटिक आएगा, होलसेल रेट है हम लोगों का 210 रुपया, 210 रुपया पूर्ण कट आएगा, 3 मीटर 210 रुपया आएगा, पूर्ण कट आएगा ये सब.
हा, 210 रुपये 3 मीटर.
इसमें
म्हणजे आपण ज्या महिला घरी मॅक्सी शिवतात ना त्यांच्यासाठी पण इथे फॅब्रिक मिळून जाईल. अंकल, जर हे आपण बाहेर घ्यायला गेलो काय किंमत असेल एकंदरीत?
300 रुपया. हे बघा, दाखवतो कलर सगळे, ये डिजाइन है, डिजाइन सब अलग अलग आएगा.
300 रुपये. कलर पण पाहूया.
बाटिक में भी सब डिजाइन है,
वाव, छान आहे हा पण.
सब अवेलेबल डिजाइन है. देखो सब
बरेचशा डिझाईन्स आहे. 210 रुपये.
210,
लक्षात ठेवा, फॅब्रिक जे इथे आपल्याला दाखवतात आहे 210 रुपयामध्ये आणि बरेचसं फॅब्रिक आहे. हेच बाहेर आपण घ्यायला गेलो तर 300 350 रुपयापर्यंत मिळेल ना?
300 रुपये पक्का है यांचा रेट.
पक्का आहे. अच्छा,
हे पूर्ण बाटिक आहे बघा,
प्युअर बाटिक.
210 रुपया होलसेल रेट.
होलसेल रेट 210, म्हणजे फिक्स आहे आपला 210 रुपये.
Fix rate, fix wholesale आहे. क्वांटिटी माल घ्या तुम्ही, वांदा नाही.
ओके.
210 मध्ये देऊन टाकेल.
अच्छा.
हमारे पास जो भी कपड़ा है और nighty है, महाराष्ट्र पूरे में जाता है. रत्नागिरी है, खेर है, चिपलून है, सावंतवाड़ी है, गोवा है, सब जगह पूरा माल जा रहा है हम लोगों का. और पूरा ट्रस्ट है कस्टमरों को. फोन से खाली वीडियो मंगा के, फोटो मंगा के वो ऑर्डर दे देते हैं हमको और पूरे पूरा माल यहाँ से डिस्पैच करते हैं हम लोग. किधर का भी रहेगा माल, इंडिया पूरे में आपको माल पहुंचा देंगे हम लोग. ट्रांसपोर्ट सर्विस है, कुरियर सर्विस है, कोई भी सर्विस में आपको माल पहुंच जाएगा. कॉटन है, nighty का है, पूरा तैयार रेडीमेड आपको 150 में स्टार्ट रेट में हम लोगों के पास है. आप कभी भी आओ, मुलाकात लो.
अच्छा,
आपको इससे ऊपर में 200, 250, 300 जो भी आपको समझ रहेगा, 500 तक हम लोगों के पास इधर सेल में अभी अवेलेबल है.
मतलब आपके पास 150 से लेके 500 तक है.
150 से लेके 500 तक हमारे पास पूरा अवेलेबल है.
हा, यांच्याकडे आहे.
और आमचा ये ॲड्रेस है, हे बघून घ्या. फोन नंबर भी आहे त्याच्यावर.
अच्छा, आणि बल्क
फोन करणार, चांगला पडेल तुम्हाला, दाखवणार की काय काय तुम्हाला पाहिजे ते विचारा, कोई वांदा नाही.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ कॉलही करणार आणि Online Service आहे.
हा, ऑनलाईन देणार, फोटो पाठवणार तुम्हाला.
हा, तर ऑनलाईनही देणार, फोटो पाठवून देणार आपल्याला, फॅब्रिकही आपल्याला मिळेल ऑनलाईन,
फॅब्रिक पाहिजे, Gown पाहिजे रेडीमेड, तो बी भेटेल. दोघे आहे आमच्याकडे.
सगळं मिळून जाईल. तर नक्कीच या शॉपमध्ये दाखवलेले तुम्ही माझ्या मागे पाहताय बरंचसं कलेक्शन आहे आणि दिवाळीसाठी तर आता बेस्ट कलेक्शन त्यांच्याकडे आहे. तर इथे 150 पासून स्टार्टिंग आहे ती 500 पर्यंत त्यांनी जसं सांगितलं तसं. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅटर्नही दाखवले, फॅब्रिक काय हेही आपण पाहिलं. तर नक्की व्हिजिट करा दादर हिंदमाता इथे हे शॉप आहे. त्यांच्या डिटेल्स आपण स्क्रीनवर दिले आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.